नगर जिल्ह्यातील शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे शिबिर पार पडले. बुधवारी शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये हे शिबिर चालू असताना आमदार जितेंद्र आव्हाड हे मार्गदर्शनासाठी उभे राहिले. शिबिर बाजूलाच राहिलं, पण त्यांची भलतीच बडबड सध्या त्यांच्याच अंगलट आलेली बघायला मिळते. आमदार जितेंद्र आव्हाड यांची वादग्रस्त छवी काही अख्ख्या महाराष्ट्रापासून लपलेली नाही, परंतु श्रीरामांबद्दल त्यांनी शिबिरामध्ये केलेल्या वक्तव्याने मात्र सध्या सगळेच त्यांच्याविरुद्ध पेटून उठले आहेत. या शिबिरात जितेंद्र आव्हाड यांनी राम मंदिराच्या उद्घाटनावर बोलत असताना राम आपला आहे, तो बहुजनांचा आहे, राम शिकार करून मांसाहार करत होता, तुम्ही आम्हाला शाकाहारी बनवायला निघाला आहात, मात्र आम्ही रामाचा आदर्श पाळतो आणि मांसाहारी अन्न खात आहोत. चौदा वर्ष वनवासात राहणारा माणूस शाकाहारी अन्न कुठे शोधणार, असा प्रश्न जितेंद्र आव्हाड यांनी शिबिरात बोलत असताना उपस्थित केला. या विधानानंतर सध्या सगळ्या क्षेत्रातून आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका करण्यात येत आहे. अगदी रोहित पवार, आदित्य ठाकरे यांनी देखील आव्हाडांना घरचा आहेर देत त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली. तसं बघायला गेलं तर जितेंद्र आव्हाड नेहमीच काहीतरी वेगळं बोलतात आणि वादाच्या भोवऱ्यात सापडतात, परंतु हे वक्तव्य करण्याबाबतची त्यांची पोटदुखी जरा वेगळी आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना संसदेचे उद्घाटन आणि राम मंदिर उद्घाटन यापासून भाजपने दूर ठेवलंय, याबाबतीत त्यांनी नाराजी व्यक्त केली. आव्हाड म्हणतात, राम मंदिराबाबत आता राजकारण होताना दिसत आहे. रामाचे सगळ्यात जास्त जवळचे नाते हे शबरीचे होते. राम मंदिर उद्घाटनाला काही नेते स्वतः पुढे जातात, परंतु राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना तो मान दिला जात नाही. ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. राम भेदभाव न मानणारा होता आणि तुम्ही प्रत्येक उद्घाटनाला राष्ट्रपतींना राजभवनामध्ये बंद करून ठेवता, स्वतः उद्घाटन करायला निघून जाता. याच कारणावरून त्यांनी मानव वंशशास्त्राचे दाखले देत असे वक्तव्य केले. बरं, मांसाहारी असणाऱ्या श्रीरामांचा मी भक्त आहे असंही ते म्हणतात. यावरून श्रीराम खरंच मांसाहारी होते का? तसे काही पुरावे किंवा संदर्भ रामायणात व इतर कुठल्या ग्रंथामध्ये आढळतात का? आज काही भाष्यकार वाल्मिकींच्या रामायणातील श्लोकांचे असे अर्थ लिहित आहेत. त्यांच्या विवेचनानुसार मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम हे मांसाहार करत असत, तर मूळ वाल्मिकी रामायणाचा अभ्यास केला तर त्यात अस्पष्टपणे असं लिहिलं आहे की मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांनी वनवासात जाताना कधीही मांसाहार करणार नाही असे व्रत घेतले होते. यावरून सरळ अर्थ काढला जातो की प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, परंतु खोलात शिरून जर अभ्यास केला तर त्या श्लोकाचा योग्य अर्थ लागतो. सुरुवातीला तो श्लोक असा आहे सुरुवातीला तो श्लोक असा आहे, चतुर्दश ही वर्षांनी वात्स्यामी विजने बने मधुमूल फलया जीवनहित मुनिवाद अमिषम. अर्थात सौम्य जंगलातील ऋषींप्रमाणे मी मांसाचा त्याग करीन आणि मुळे, फळे आणि मध यावर चौदा वर्ष घालवीन. या वरील श्लोकावरून असं वाटतं की भगवान वनात जाण्यापूर्वी त्यांनी मांसाहार करणार नाही अशी शपथ घेतली होती. परंतु त्यांनी अशी शपथ का घेतली असावी? ते तर मांस खात नसे. पण त्यांनीच असे सांगितले कारण ज्यावेळेस लोक परदेशात, जंगलात, वाळवंटात किंवा अवघड प्रदेशात युद्धाला जात असत तेव्हा त्यांना हवे तसे अन्न मिळत नव्हते, पण मांस हे सर्वत्र उपलब्ध होते. दुसरे म्हणजे शत्रूशी तह झाल्यावर, आपत्ती आल्यावर किंवा संकटसमयी मांसाहार करावा लागतो. अशा परिस्थितीत सैनिक आणि तपस्वी यांना हे शिकावे लागले की संकटाच्या वेळी मांसाचे सेवन केले जाऊ शकते.
परंतु भगवान श्रीरामांनी मी वनात जात असल्याने कोणत्याही परिस्थितीत मांसाहार करणार नाही अशी शपथ घेतली होती. वास्तविक पाहता आपत्कालीन परिस्थिती समोर आली तर प्राणी देखील आपला धर्म बदलतो, मग माणूस याला कसा अपवाद ठरेल? प्रभू श्रीरामांना कुठल्याही परिस्थितीत आपल्या तत्वाशी आणि आपल्या धर्माशी गैरवर्तन करायचे नव्हते, म्हणूनच त्यावेळी त्यांनी प्रतिज्ञा घेण्यात आली. अशा प्रकारे अनेक ग्रंथातील श्लोक आहेत ज्याचे उलट अर्थ घेऊन सध्या जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्यावर वैचारिक युद्ध सुरू आहे. महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून विचार केला तर बाळासाहेब ठाकरे यांनीच अयोध्येचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पहिलं पाऊल टाकलं होतं आणि महाराष्ट्राला हिंदुत्वाच्या भगव्या वादळाची जाणीव करून दिली. परंतु भाजप आणि शिवसेना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती एक झाली असली तरी दोघांची हिंदुत्वाची व्याख्या ही वेगळी होती. पण याच हिंदुत्वावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये नंतर युती झाली असली तरी आतापर्यंत सगळ्याच निवडणुकांमध्ये फक्त हिंदुत्व या विषयाला धरूनच महाराष्ट्रात क्रांती झाली नाही. उत्तरेत जे शक्य झालं ते महाराष्ट्रात पूर्णपणे होऊ शकलं नाही. परंतु या वर्षीची परिस्थिती जरा वेगळी बघायला मिळते. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे पडसाद महाराष्ट्रात तीव्र बघायला मिळत आहेत. राम मंदिर सोहळ्याचा सगळा फायदा हा भाजपला होऊ शकतो अशा शक्यता सध्या राजकीय वर्तुळात वर्तवल्या जात आहेत. आणि असं होणं म्हणजे महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे आव्हान संपुष्टात येणं हे आव्हाडांना जाणवलं आणि त्यांनी हाच मुद्दा आपल्या बाजूने कसा होईल यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली. याच शिबिरात त्यांनी अजित पवार आणि भाजपवर सडाडून टीका केली. भाजपला महात्मा गांधी यांचे नेतृत्व अगोदरपासूनच मान्य नव्हते. भाजपला महात्मा गांधी यांचे नेतृत्व अगोदरपासून मान्य नव्हते असंही वक्तव्य त्यांनी केलं. त्यांच्यावर फक्त एकोणीसशे सत्तेचाळीस सालीच हल्ला झाला नव्हता, तर त्यांच्यावर एकोणीसशे पस्तीस, एकोणीसशे सदोतीस या वर्षातही हल्ला झाला होता. कारण काय, तर गांधी हे बनिया होते, म्हणजे ओबीसी होते आणि ओबीसीचं नेतृत्व हे त्यावेळेस सुद्धा मान्य नव्हतं असंही आव्हाड यांनी म्हटलं. उलट आव्हाड यांनी केलेल्या विधानामुळे भाजपला फायदा होणार आहे असं दिसतंय. इथे नुकसान मात्र शिवसेनेच्या ठाकरे गटाचं आहे, कारण महाविकास आघाडीसोबत असणाऱ्या ठाकरे गटाला आता कुठेतरी मूग गिळून बसण्याची वेळ आली आहे असं बघायला मिळतंय. पूर्वी राम मंदिर या विषयाला घेऊन अत्यंत संवेदनशील असणारी शिवसेना आता महाविकास आघाडीसोबत असल्यामुळे आव्हाडांच्या या वक्तव्याचा फटका त्यांनाही बसू शकतो. विविधतेने नटलेला देश म्हटलं की तिथे धर्म, जाती, प्रांत, भाषा या सगळ्या गोष्टींचा संगम आलाच, परंतु संपूर्ण जगात भारत हा विविधतेच्या बाबतीत अग्रस्थानी ठरतो. पण जसा जसा काळ पुढे सरकत गेला तसा तसा बदल होत गेला. जी विविधता देशाचा अभिमान मानली जाते त्याच विविधतेतून सध्या फक्त वाद निर्माण होताना बघायला मिळत आहेत. यातीलच देवधर्म हा सगळ्यात नाजूक विषय आहे, परंतु देवाधर्माला धरून नेहमीच भारतात राजकारण केले जातं. आस्तिक नास्तिकतेच्या पलीकडे जाऊन राजकारणात धर्मविरोधी वक्तव्य करणं कितपत योग्य आहे हा विचारच सध्या मरून गेलाय. इतिहास बघितला तर जेव्हा जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीसमोर राम मंदिराचा प्रश्न उपस्थित व्हायचा तेव्हा तेव्हा वारंवार हे सगळं काल्पनिक आहे, राम काल्पनिक आहे किंवा राम मंदिराच्या प्रश्नाबाबत ते काहीसे दूरच दिसले. मात्र जेव्हा आता राम मंदिर पूर्णत्वास आले तेव्हा भारतात आता राम मंदिरावरूनच राजकारण सुरू झाल्याचे बघायला मिळतंय. लोकसभा आणि विधानसभेच्या तोंडावर राम मंदिराच्या उद्घाटनावरून होणारे राजकारण आणि जाती धर्मावर वादग्रस्त विधान करणं हे आजच्या राजकारणाचं आवडतं काम झालंय, हे आजच्या परिस्थितीवरून नक्की वाटतं. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.